अयोध्येमध्ये श्रीराम जन्मभूमीवर प्रभू श्रीराम यांच्या भव्य मंदिराची निर्मिती होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून हर घर बनेगा श्रीराम मंदिर या अभिनव उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये श्रीराम मंदिर निर्माण उत्सव पुस्तिकेचं कोल्हापूर जिल्हा व शहर शिवसेनेच्या वतीनं 22 जानेवारीपासून कोल्हापूर शहरातील घरोघरी वाटप करण्यात येणार आहे. या पुस्तिकेचा प्रकाशन सोहळा श्री काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या हस्ते कणेरी मठ येथे पार पडला. यावेळी श्री काडसिद्धेश्वर स्वामीजींनी या अभिनव उपक्रमास शुभेच्छा देत या उपक्रमाचे कौतुक केले. यासह या उपक्रमाची व्याप्ती वाढून संपूर्ण देशभर या पुस्तिका वितरित व्हाव्यात अशी इच्छा व्यक्त केली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, महानगर प्रमुख शिवाजी जाधव, युवासेना पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर, शिवसेना शहर प्रमुख रणजित जाधव, समन्वयक सुनील जाधव, उपजिल्हाप्रमुख उदय भोसले, किशोर घाटगे, हिंदुत्ववादी संघटनांचे शिवानंद स्वामी, गजानन तोडकर आदी उपस्थित होते.